नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शुभ सकाळ का म्हटलं, कारण का तर आता सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही गेली 2 दिवस तुम्हाला माहिती आहे की मालवणमध्ये आहोत आणि आता आम्ही इकडून मालवणमधून घरी जाणार आहोत. म्हणजे आमचा परतीचा प्रवास आज सुरुवात होणार आहे आणि त्या परतीच्या प्रवासाचा ब्लॉग दाखवण्यासाठी आजचा ब्लॉग चालू केला आहे. तर आम्ही आता घरी जाणार आहोत. खरं तर मित्रांनो, 2 दिवस इकडे राहिलो असं वाटलंच नाही की म्हणजे बाहेर आलो आहे, कारण का बाहेर फिरायला जायचो, घरी यायचो, मॅडमच्या राहायचो हक्काने मस्तपैकी. त्यामुळे असं वाटलं नाही की बाहेर कुठेतरी राहायला आलो आहे. खूप मजा केली, मस्ती केली, धमाल केली. इथल्या माणसांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आमचा म्हणजे पाहुणचार केला. खरं तर आमचा इकडे येण्याचा प्लॅन हा अचानक ठरलेला आणि अचानक ठरलेला प्लॅन खरं तर यशस्वी झाला. तर खूप मजा मस्ती धमाल केली आम्ही या 2-3 दिवसामध्ये इकडे आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. खूप एन्जॉय केलेलं ह्या 2-3 दिवसामध्ये. तर हे दिवस, हे क्षण आणि हे दिवस आम्ही आयुष्यभर नक्कीच लक्षात ठेवू, कारण का तर खूप मजा केलेली मस्त. सर्वजण एकत्र होते, अचानक प्लॅन ठरला होता आणि आम्ही इकडे आलो होतो आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे. तर सर्वजण निघत आहेत आतमध्ये. आम्ही आताच आंघोळ वगैरे करून तयार झालो आहे. तर मग नंतर जाऊया. आपली ट्रेन कोणती भेटेल ती. आपण 5:30ला इथून निघणार आहोत. आता वाजलेत 5. चला तर मग. तर मित्रांनो, आपण आता डेपोमध्ये आलो आहोत, उतरलो आहोत आता आणि इथून आपण जाणार आहोत रेल्वे स्टेशनला. तिथून मग ट्रेनने थेट ratnagiri. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत कुडाळ स्टेशनला आणि इथून ट्रेन आली की आम्ही निघणार आहोत ratnagiri ला जायला. गाडी आपली आता आलेली आहे. तर मित्रांनो, आम्ही आता उतरलो आहे ratnagiri मध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता उतरून निघालो आहोत घरी जाण्यासाठी. भूक लागली सर्वांना, काहीतरी पहिला नाश्ता वगैरे करूया. तर मित्रांनो, आम्हाला सर्वांना आता भूक लागले आणि आम्ही इथे बसलोय नाश्ता करण्यासाठी.
त्यामुळे उशीर झाला आपल्याला.
आणि श्रवणमुळे उशीर झाला आम्हाला. तिकीट काढायला गेला तो काही येतच नव्हता.
अभि वैतागला मग
आता आम्ही नाश्ता करण्यासाठी बसलोय. आता आमचं मिसळपाव आलेलं आहे, आता आम्ही खाणार आहोत आणि नंतर मग जाणार आहोत घरी. हां, त्यांची ऑर्डर अजून यायची आहे.
नाही, मी बघितलं नाही.
आणि बसमध्ये गर्दीसुद्धा खूप आहे आणि आम्ही चाललो आहोत आता बसमधून. मी जाकादीव जाणार आहे.
आता मी घरी आलोय मित्रांनो आत्ताच. अरे अरे सावकाश. अरे दुर्वा कुठे गेली?
ती हाय घरी.
हां हां असं. हां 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 हां. दुर्वा कुठे आहे?
ती घरी आहे.
खाऊ आणलेला आहे तो आपण देऊया बच्चे कंपनीला. खाऊ कोणाला पाहिजे? हा तुम्हाला खाऊ कशाला पाहिजे? हा ब्लॉग बघतायत. या थांब, एका एकाने यायचं उठून, एका एकाने.
मी नाही लावणार.
हां नाही, पहिला स्वराज येणार. तुम्ही बसा खाली, खाली बसा पहिला. हां आगे जा बस आगे. आणि हा तिला दे. सगळेजण आता खाऊ खात आहेत आणि मनीमेव बसले आमची तिथे, ते बघा मनीमेवला पण खाऊ पाहिजे वाटतं. बस चालले आता मामाकडे. कधी येणार?
आता काल.
काल?
हा.
बस. कधी येणार?
काल.
काल येणार?
हा.
काल काय असते, उद्या येणार मग.
उद्या येणार.
किती दिवस राहणार आहे तिकडे?
2 दिवस.
2 दिवस राहणार आणि उद्या येणार. वा.
माझ्या आईने माझी टोपी घातली.
टाटा.
बाय बाय कर.
ए टाटा बाय बाय. इकडे बघ. जा सावकाश. हां तर मित्रांनो असा आमचा परतीचा प्रवास होता. तर खूप आम्ही धमाल मस्ती केलेली आणि आताचे जे दिवस होते आम्ही ते आयुष्यभर आम्ही विसरू शकत नाही मित्रांनो. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.